सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
पाचगणी पोलीस स्टेशन हद्दीतील मटका जुगार व्यवसाय बंद करा, पैलवान अजित कांबळे यांची मागणी. मागणीस वंचित बहुजन महिला आघाडी सातारा जिल्हा यांच्याकडून पाठिंबा देण्यात आला आहे. पाचगणी पोलीस स्टेशन हद्दीतील मटका जुगार व्यवसाय बंद करण्यासाठी पैलवान अजित कांबळे यांनी पाचगणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले. या मागणीस वंचित बहुजन महिला आघाडी सातारा जिल्हा यांनी पाठिंबा दिला आहे. या निवेदनात अजित कांबळे यांनी असे म्हटले आहे की पाचगणी पोलीस स्टेशन हद्दीत अनेक दिवसांपासून अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध मटका जुगार व्यवसाय बोकाळलेला आहे. या मटका खेळण्याच्या व्यसनाने अनेक कुटुंब देशोधडीला लागली आहेत. मटका खेळणाऱ्या लोकांचे कौटुंबिक स्वास्थ्य बिघडून अनेक दाम्पत्यांचे संसारिक आयुष्याचे वाटोळ झाले. अशातच संपूर्ण पाचगणीत हा मटका व्यवसाय बेधडक आणि राजरोसपणे सुरू आहे. या मटका चालवणाऱ्या मालकांना आणि त्यांच्या एजंट लोकांना पोलिसांची कोणतीच भीती राहिलेली नाही असे दिसत आहे. तरी मी आपणास विनंती करत आहे की आपण हा मटका व्यवसाय करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करून पाचगणी शहरातून मटका हद्दपार करावा. पाचगणी पोलीस स्टेशन हद्दीतील मटका जुगार व्यवसाय बंद न झाल्यास मी पाचगणी हद्दीतील आणि संपूर्ण वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघातील आमच्या संघटनेच्या महिलांना घेऊन मोठे आंदोलन सुरू करू असा इशारा देण्यात आला आहे.
जय भीम, जय शिवराय. मी अजित कांबळे, अध्यक्ष सत्यशोधक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, तसेच माझ्याबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या महिला अध्यक्षा मोरे मॅडम, तसेच पाचगणी श पाचगणी तालुक्याच्या अध्यक्षा बहुजन आघाडी महाबळेश्वर तालुका अध्यक्ष संगीता मोहिते समवेत त्यांच्या सहकारी आज पाचगणी पोलीस स्टेशन येथे आलेलो आहे.
महाबळेश्वर
पाचगणी पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस स्टेशन येथे येण्याचं कारण असं की पाचगणी पोलीस स्टेशन हद्दीत मोठ्या प्रमाणात मटका व जुगार व्यवसाय चाललेला आहे. त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात गेल्या आठवडाभरात नव्हे तर महिनाभरापासून आम्हाला मोठ्या प्रमाणात अर्ज येत होते की मोठ्या प्रमाणात आमची घरं घरं उद्ध्वस्त होत चाललेली आहेत, तरुण मोठ्या प्रमाणात मटका व्यवसाय खेळत आहेत, तर त्याबद्दल आम्हाला न्याय देण्यात यावा या अनुषंगाने आम्ही इथं आलेलो आहे. तर आज आम्ही पाचगणी पोलीस स्टेशन येथे आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत आहोत की एवढ्या आठवड्यात जर हे धंदे जर बंद केले नाही तर येणाऱ्या सोमवार, मंगळवार किंवा बुधवार कोणताही एक दिवस काढून आम्ही पाचगणी पोलीस स्टेशनच्या समोरून आंदोलन करणार आहोत. एवढं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो.
जय भीम. अ, मी वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा महिला आघाडीचे वतून वतून बोलते या की पाचगणी व पाचगणी परिसरात गांजा व जुगार हे मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे. त्याच्यामुळे लहान लहान बाळं बळी जात आहेत, बा लहान लहान बाळांचं सत्यानाश होत आहे, घरादारांचं उद्ध्वस्त होत आहे, मुली देखील गांजा पेत आहेत. तर मी एवढंच चॅनलला सांगेन की ह्याचा सिरियसली तुम्ही डोक्यात घेऊन लवकरातल्या लवकर ह्याची विल्हेवाट लावावी अशी मी विनंती करते.
जय भीम. मी जिल्हा अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष सा महिला आघाडीतून बोलत आहे. तर प- पाचगणी व पाचगणी परिसरात मटक्याचा धंदा गल्ली गल्लीत चाललेला आहे, दारा दारातनी चाललेला आहे आणि मटक्याच्या धंद्यामुळं नको ते लोकांची बरबादी झालेली आहे. घरदारं माणसांनी डाग दागिनं चोरून विकून हे मटका खेळत आहे. तर माझी चॅनलला एवढीच विनंती आहे की हे ता लवकरात लवकर मटक्याचा विषय घ्यावा, नाही तर मी माझ्या महिलांच्या वतीनं पूर्ण जिल्ह्याच्या वतीनं पाचगणी पोलीस स्टेशनला आंदोलन करून हे मटक्याचे धंदे बंद करायला अशी चॅनलला मी विनंती करते. आज
जय लहुजी. आज मी अ, महाबळेश्वर तालुक्याचे अध्यक्ष चार शब्द सांगते. आज मटका व जुगार व्यवसाय मोठ्या प्रमाणात अ, वाढलेला आहे. महाबळेश्वर तालुक्याच्या सर्व महिलांच्या वतीने मी आज इथं अर्ज दिलाय पोलीस स्टेशनमध्ये.
पुढचं तर आंदोलन तालुक्याच्या वतीनं घेऊ.
झाला नाही तर आम्ही महाबळेश्वर तालुक्यातल्या सर्व महिलांना घेऊन, अजित कांबळेंना घेऊन आंदोलन इथं करणार आहोत.
अजित कांबळेंना घेऊन आंदोलन.
जय भीम.
मुख्य संपादक अमर बनसोडे पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.